सांगितलं तरी चालेल. किती रुपये इनामाची? दोनशेतली सतरा नंबरची कुस्ती लागते. फरहान तांबोळे आणि संकेत तगडे लावा. दोनशे रुपये इनामाची कुस्ती आणि चालू कुस्त्या संपल्याबरोबर ट्रॅक्टर फिरवला जाय.
हे वर आहे.
चालू कुस्त्या झाल्यानंतर ट्रॅक्टर फिरवला जाईल आणि मग कुस्त्या लावल्या जातील. एक शांतता आणि एक शिस्त आहे मैदानला. इकडं प्रवीण मगर आता पंच म्हणून न्यायदानाचं काम करताय. बोला. सूर्य अभंगराव वाकरीचा करे वा. आणि गणेश सुरवशे कुठला? निमगावचा आहे. शबास आहे.
हा अभंगराव समाधान अभंगरावचा चिरंजीव आणि पट्टा आहे.
वा. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे गोरा गोमटा अभंगराव बघू, पण निमगावर कामाच तेवढं अंगात ठेवले. हम पे कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दम. बघू आता. आणि एकरी पट्टाचा सूर मारला आणि छोट्या रावसाहेब मगराचा पट्टा निमगाव विजय झाला पलीकड. हो, प्रताप शिव मोहिते पाटलाचा पट्टा विजय झाला चव्हाण.
मोळी बांधतोय.
मोळी आणि मोळीची पकड घेतलेल्या डेंजर पोर्शनला कुस्ती आहे. सूर्य अभंगराव महादेव ठवरेचा पट्टा विजय झालेला आहे पलीकड. एकेरी पट्टाचा सूर मारलेला आणि एक चाप लावण्याच्या प्रयत्नात सूर्या.
सूर्यासारखा तेज असणारा पैलवान लढायला लागलेला आहे. वाकरीचा समाधान अभंगरावचा पट्टा.
हप्ते हो. आमदार नारायण आबाचा पट्टा विजय झाला हप्ते डावावरती.
पाचशे
पाचशे सातशे आणि एक हजार ऐका येतंय का? एक हजार रुपये इनामाचे पैलवान, पंधराशे आणि दोन हजार. चला हो.
तयारीला लागा आणि आपल्या गाडीला हिटर दे आता. तिकडं बार बार याचा टाकण्याचा प्रयत्न करतोय सूर्याजी. मगर वस्ता तिथं न्यायदेवतेच्या भूमिकेत आहेत.
माळशिरसचा पैलवान विजय झालेला आहे. देशमुख वस्तादचा पट्टा.
सातशे रुपये आणि एक हजार रुपये.